धुळे महापालिकेच्या माध्यमातून शहराच्या विविध भागात डांबरीकरणासह सिमेंट काँक्रिटीकरणाचे रस्ते तयार करण्यात आले. मात्र सदरच्या रस्त्यांना 4 महिने उलटत नाही तोच रस्ते खराब होत असल्यानं आज शहरातील विविध भागातील रस्त्यांची माजी आमदार गोटेंसह शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी पाहणी करत मनपा प्रशासनासह सत्ताधारी भाजप विरोधात गंभीर आरोप केले. यावेळी रस्त्यांची पाहणी करत असताना नागरिकांनी गर्दी केली होती. यावेळी नागरिकांनी घाबरून न जाता बिनधास्त तक्रारी करा असं आवाहन माजी आमदार अनिल गोटे यांनी नागरिकांना केलं. धुळे शहरातील विविध भागात विविध योजनांमधून कोट्यवधी रुपयांचे रस्ते तयार करण्यात आले. मात्र सदरच्या रस्त्यांना खड्डे पडत असल्यानं शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी रस्ते कामात झालेला अनागोंदी कारभार चव्हाट्यावर आणत मनपा प्रशासनाच्या विरोधात चांगलीच आक्रमक भूमिका घेतली आहे. शासनासह गोरगरीब नागरिकांच्या कररूपी पैशांची उधळपट्टी करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी शिवसेनेच्या वतीनं करण्यात आली आहे.
माध्यमातून या ठिकाणी माजी आमदार अनिल गोटे यांनी केलेल्या आव्हानानुसार या ठिकाणी विविध प्रभागातील रस्त्यांची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. हा परिसर आहे प्रभाग क्रमांक 15, सरकारी धान्य गोडाऊन, भावसार कॉलनी आणि प्रसन्न हाऊसिंग सोसायटीला लागून या ठिकाणी हा डिप्पी रस्ता गेल्या वर्षभरापूर्वी या ठिकाणी बनवण्यात आलेला होता. वर्षभरानंतरच या रस्त्याची ही अवस्था तुम्ही या ठिकाणी बघू शकतात की कमीत कमी या रस्त्यांची जे वयोमर्यादा असते ती वयोमर्यादा कमीत कमी 5 किंवा 7 वर्ष तरी असायला हवी, पण वर्षभरामध्ये 30 वर्ष ही रस्त्यांची वयोमर्यादा असायला हवी, पण वर्षभरामधनं हे रस्ते या ठिकाणी खराब झालेले आहेत. या ठिकाणी आपण अनिल अण्णा गोटे यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
मुळामध्ये सरकारचा जो GR आहे 27 एप्रिल 2017चा, त्याच्यामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे की हा कॉन्क्रीटचा रस्ता हा कमीत कमी 30 वर्ष टिकला पाहिजे आणि रस्त्यावर असलेल्या पुलाचं आयुष्य हे 100 वर्ष आहे. हे जर नसेल तर त्याच्या जबाबदार ठेकेदार, इंजिनियर आणि प्रशासकीय मान्यता देणारे यांच्याविरुद्ध फौजदारी खटला दाखल करावा असं स्पष्टपणे त्या GRमध्ये म्हटलेलं आहे.
त्याप्रमाणे आम्ही शिवसेनेच्या वतीने धुळे शहर पोलीस स्टेशनात तक्रार दाखल केलेली आहे. आता बघूया पोलीस काय करतात ते. काय.
हा रोड करताना रात्री 9, 9:30, 10 वाजेला हा रोड केला. त्यांना नाही सांगितलं होतं आम्ही की रात्रीचं एवढा घाईत करू नका, दुसऱ्या दिवशी नळ हे रोड करा म्हटलं. एवढ्या घाईघाईत रोड करू नका तुम्ही, तरी त्यांनी केला. आणि गटार करतानाही नळाची खोदाई जी आहे ना ती व्यवस्थित करा म्हटलं की जेणेकरून नळ कनेक्शन तुटायला नको, अशी आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली होती. पण तरी आमचे 2-3 जणांचे नळ तुटून गेले. आम्ही स्वखर्चाने आम्ही ते नळाचे कनेक्शन लावून करून घेतले. म्हणजे एवढी नुकसान केली त्यांनी आमचं.
असं आहे का? चालेल.
असं नाही करायला पाहिजे ना.
यावेळी माजी आमदार अनिल गोटे, शिवसेना जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, महानगर प्रमुख धीरज पाटील, नरेंद्र परदेशी, विनोद जगताप, ललित माळी, निंबा मराठे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.